इंदिरानगर येथील महारुद्र हनुमान मंदिरात भाऊ ग्रुपच्या वतीने हनुमान जयंती यंदाही धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. मंदिर परिसर फुलांनी सजवण्यात आला होता, तर मंदिराबाहेर उभारण्यात आलेला भव्य शोभा मंडपाने भाविकांचे लक्ष वेधून घेतले. जयंतीच्या पूर्वसंध्येला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित जागर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रसिद्ध शाहीर संजय जाधव यांनी सादर केलेल्या पोवाड्याने उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमाचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे यांच्या हस्ते माजी नगरसेवक मंगेश कांबुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. महिलांनी श्री हनुमानाच्या पाळण्याची पूजा अर्चा केली आणि पारंपरिक पाळणा गीते म्हणत भक्तिभावाने वातावरण भारावून टाकले. यानंतर आमदार राहुल आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत महाआरती पार पडली. या महाआरतीला महिलांची विशेष उपस्थिती लक्षणीय ठरली. कार्यक्रमाच्या शेवटी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. आमदार राहुल आवाडे, विश्व हिंदू परिषदेचे शिवजी व्यास आणि उद्योजक रमेश शिंदे यांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या महाप्रसादाचा लाभ 5000हून अधिक भाविक भक्तांनी घेतला. यावेळी डॉक्टर राहुल आवाडे इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून भरघोस मतांनी विजयी झाल्याबद्दल भाऊ ग्रुपच्या वतीने महारुद्र हनुमान मंदिराचा मानाचा फेटा बांधून तसेच अध्यक्ष भारत पोळ यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक दिलीप मुत्था, संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य कोंडीबा दवडते, बालाजी डाईंगचे कैलास पारीख, सचिन पारीख, दत्त रोडलाईनचे मिलिंद पोवार, सतीश काकडे, टॅनर सोसायटीचे चेअरमन विमल जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. संपूर्ण उत्सवात धार्मिक भक्तिभावासोबतच सामाजिक ऐक्याचेही दर्शन घडले. हनुमान जयंतीच्या निमित्ताने इंदिरानगर परिसर भक्तिमय वातावरणात न्हालेला दिसून आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी समस्त भाऊ ग्रुपचे आजी माजी पदाधिकारी, सदस्यांनी परिश्रम घेतले, तर या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने परिसरातील महिला, नागरिक उपस्थित होते.